नमस्कार आम्ही आसात हा सावड्डे पंचायतीच्या ह्या जे आमचे मेन जंक्शन आहे सावड्डे कीच आणि आम्ही सगळ्यात पहिल्या आसा हो एक वो चार वर्ष पहिली घातलेलो आणि घालता असताना एक सामको असं घातलेलो की हांगा फोगोट्यो मारून फोग मारलेलो लोकांनी सो आई या हयमास्कची परिस्थिती पळयली जाल्यार दोन वर्ष झाली व हयमास्क आजून पेटत ना आणि अशी दिसता की मास्काची जी हे आता फक्त हे बॅनल यूज जातो कसं दिसता आणि जे मेन सर्कल असा हेस्कार जे जे हो जो स्टेट हायवे जो आसा हो बेळगांव वयता ही सेडच्या फोड्या वचपाचो रोड असं केपे वच हे मेन जंक्शन आणि ह्या मेन जंक्शनचे आय हंगा हायमार्स चलना ह बारीक बारीक जो गजाली आसा हे पंचायत कित्याक दुर्लक्ष करतात जावं हे इलेक्ट्रिसिटी डिपार्टमेंट कित्याक दुर्लक्ष करता खबर ना ज्यो इश्यू असा ते लोकल्सांक इम्पॅक्ट करतात कारण हांगा ॲक्सिडंट जपता हंगल्यान कितलशो वडलो दहा टायरांचं गाड्यांचं ट्रान्सपोर्ट जातात हा फॅक्ट्री आसात थंय हो वास्कोच्यान कोल ट्रान्सपोर्ट जाता सो हांगा व्हडल्यो व्हडल्यो गाड्यांचो ट्रान्सपोर्ट जाता सो हो जो मेन जंक्शन आसा हेजेर लायट लाईट चडांत चड गरज आसा पूण आयज पळोवपाक शकता की हो जो हायमार्क्स आसा तेजो फक्त उपयोग खंय तरी बॅनल लाव जाता काय असो एक चिन्ह निर्माण जाता मागता खंचे जे ऑथॉरिटीज जे असतात तेणी बेगीतल्या बेगीन व जाय प्रिपेअर पंचायत जर असा जाल्यार तेणी ह्या मास्काची जी, जी कंप्लेंट जी आसा ती रिचर त्या त्या डिपार्टमेंटाकडे पावोवपाक आणि हे जे हे काम करून जाय आम्ही आता सावडे पुचकार ही सावडे पिस्कार हयमास्क गेली चार वर्सां झाली पी डब्ल्यू डी आणि है घातलं आणि आताच तर तुमचं संगीतान संगीत कोविड मारून हे बरे समजे इनॉग्रेशन जे पण आज ते परिस्थिती पळली आयमास हयमास काळोखा असा काळोखा असा ते आमकं कळणाते मेन मेन म्हणजे हाय पे प्रचंड लोकांची गर्दी असता आणि कायच हा उजवाड ना पेट्रोल पंप हा साईडी साईबाबा टेम्पल हा एक हॉस्पिटल हा तसेच हा पोवता सान बोर्ड बीन सारखे हांगा दिश्टी पडणार बॅनल लायल्या कारणात काही काही बॅनर लाय गेले वात पण त्याचं टायम लिमीट काबार असेल तरी सुद्धा ती तश्च असतात त्याचे पंचायत मला दिसत शंभर मिटरचे पंचायत त्याचे लक्ष दिना आणि कोणाक पडून गेल ना आणि कोणी लोक त्यांना सांगा वचना की चल ते सगळे अंदाज तुमी पोव शकतात आतां हे सायडीच्यान म्हाका दिसता दोन फॅक्ट्री आहात जो फॅक्ट्री हो बेळगांव हायवे वचपाचो रोड आसा हो स्टेट हायवे तशेंच हांगा ट्युरिस्टूय येता वतात आणि हंगा बाकीची बातीची प्रॉब्लेमां जातात कि्याक पेट्रोल पंप मारले कारणान म्हाका दिसता हसप गरजेचा तसंच हा सी सी टी सीसीटीव्ही कॅमेरा लायले कडे असतात तो सपोर्ट जातलो आणि आमचे मेन म्हणल्यार ते ते बल्फच ना जे मास्ते जेई घराकडे घेऊन गेला का ए घराकडे घेऊन गेला खबर ना, ना।, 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 ना। आणि जे लाईटमॅन असतात त्यांक बी कोण सांगता वचनात आणि जोपर्यंत त्यांना ती मेसेज पवना तोपर्यंत ते घालपान असे मला दिसतं आणि प्रत्येक गजा यांना मिडिया हाडूनच सांगा पडा या दिसतं पंचायती तुम्ही खबर हा जोपर्यंत मिडिया पंचायती वचना तोपर्यंत मिडिया आमगेली पंचायत ऍक्टिव्हेट जाना प्रत्येक कामा लोकांनी वचून पंचायतीत सांग पडा कोण सिरियसनेस घेणार आणि मला दिसतं जात तितले बेगीन हा मागता मेन म्हणजे जेई हेईकडे मागता जात तितली बेगीन <tompa> <to> आणि हे पंचायती पंचायतीकडे मागता तुमचा हे मिडिया मार्फत हे आवाज पाव जेल तुझेकडे एक रिक्वेस्ट करता जात तिथे बेगीन <tompa> हे आयपाक सांग चालू करतो आणि हा तरी <tompa> बाकीच्या सवड्डे लोकां बाकी लोकांक सोडून बाकीचे येता वयता ते हेल्प जातलो कित्याक रात्री हांगा खूप डिफिकल्टी त्यांना डिफिकल्टीच्या योचे पड्या हा बी गाडी येता आनी हांगा खूप कन्फ्युजन जाता जात जाल्यार ज्या सर्कलाचेर जे आमगेले मेन सांगपाची गजाल म्हणल्यार जी जर शॉपां पेट्रोल पंप आता सारखे दहा महिन्यात हा बंद जातात आणि ती शॉप लाईट जो पेट्रोल पंपांची लायट्यो ती ऑफ केली गेली वयता त्यांना हांगा सारख काळोख जाता आणि काळोख ज्ञा कारणात कर्नाटकाची जो गाडी येतात तो आम्ही घुसपतात आणि त्यांच्या किती खंय खे काय ना आणि आम्ही टोटली हांगा मेस जाता रात किती जातं म्हणते आमकांय खबर हो ना किंवा डिफिकल्टी जाता रात तशेंच हांगा सर्कलाचेर पळोवपाक शकता ते रिफ्लेक्टर ना ना सर्कल कांय कळणार आणि तेजेर तेजेर मातशें चड चड करून लक्ष दिवपाची गरज आसा थँक्यू